राज्यात महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर सर्वसामान्य, गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी जनतेसाठी तसंच महिला व तरुण वर्गांना केंद्रस्थानी ठेवून लोक उपयोगी योजनांच्या घोषणा करण्यात आल्या. विशेष म्हणजे त्यांची प्रभावी अंमलबजावणी केली जात आहे. मग ती लाडकी बहीण योजना असो, ती वयोश्री योजना असो, ती पीएम किसान योजना असो वा अन्य कुठलीही योजना असो, त्याचा लाभ जनतेला मिळत आहे आणि त्याबाबतची जनजागृतीही केली जात आहे. मात्र असं म्हणतात ना की चांगल्या कामात विघ्न टाकणारे अनेक असतात. अशाच प्रकारे सरकारच्या चांगल्या योजनांमध्ये विरोधी पक्ष हे विघ्न टाकण्याचं काम करत असल्याचं बोललं जात आहे. नक्कीच विरोधाच्या ठिकाणी विरोध हा असावाच, मात्र काही योजना जर लोकांनी स्वीकारल्या असतील, लोकहितासाठी असतील तर त्यांना विरोध करताना विरोधी पक्षांनी विचार करायला हवा. मात्र राज्यात सध्या वेगळे वारे वाहताना दिसून येत आहे. सरकारनं यशस्वी राबवलेल्या योजनांवर आता विरोधी पक्षांनी टांगती तलवार आणली आहे. हे प्रकरण पुन्हा एकदा कोर्टात पोहोचलं आहे. कुठल्या आहेत त्या योजना? कोणी पुन्हा एकदा योजनेवर आक्षेप घेतला? या आक्षेपाचा काय परिणाम या योजनेवर पडणार? जनतेला याचं नुकसान भोगावं लागणार का? याबाबतची माहिती आपण आज जाणून घेऊयात. नमस्कार, मी कोमल आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, राज्य सरकारने महिलांना स्वावलंबी बनविण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. ही योजना नुसती जाहीरच केली नाही तर त्याची अंमलबजावणी सुद्धा झाली आणि राज्यातील अनेक बहिणींना त्यांच्या खात्यावर प्रति महिना दीड हजार रुपये प्राप्त झाले. ही योजना सध्या महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण देशात चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहे. मात्र या योजनेचा फायदा महायुतीला होत असल्याचं पाहून ही योजना बंद करण्याचा विरोधकांचा प्रयत्न पहिल्या दिवशीपासून सुरू असल्याचं दिसून येत आहे. महिलांच्या खात्यात महिन्याला दीड हजार रुपये देऊन महायुती सरकारनं आपला दिलेला शब्द पूर्ण करून दाखवला. राज्यातील महिलांनीही या योजनेला प्रचंड प्रतिसाद दिला. संपूर्ण राज्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे गरीब कष्टकरी महिलांना मिळत आहे. मात्र या योजनेला असलेला महाविकास आघाडीचा आणि विशेष म्हणजे कॉँग्रेसचा विरोध हा सर्वश्रुत आहे. म्हणूनच या योजनेच्या पहिल्या दिवसापासून ही योजना बंद करण्याची भाषा कॉँग्रेस करत आहे. या योजनेवर कॉँग्रेसच्या अनेक नेत्यांनी वेळोवेळी प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यांच्या विविध नेत्यांनी या योजनेविषयी नागरिकांचं मन वळविण्याचाही प्रयत्न केला. इतकंच नव्हे तर आता थेट कॉँग्रेसच्या वतीनं या योजनेला कोर्टात आव्हान देण्यात आलं आहे. याचं उदाहरण म्हणजे कॉँग्रेसचे नेते सुनील केदार यांचा एक कार्यकर्ता अनिल वडपल्लीवार यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बंद करण्यासाठी कोर्टात याचिका दाखल केली आहे. इतकंच नव्हे तर राज्य सरकारचा हा निर्णय संविधानिक मनमानी आणि तर्कहीन असल्याचा आरोपही याचिकाकर्त्यानं केला आहे. सरकारच्या योजना म्हणजे फसवेगिरी असल्याचंही याचिकाकर्त्यांनी दाखल केल्याच्या याचिकेत म्हटलं आहे.
यावरून काँग्रेसचा योजनेविषयीचा आकस दिसून येतो. याआधीही खुद सुनील केदार यांनी देखील काँग्रेस सत्तेत आली तर लाडकी बहीण योजना बंद करू अशी धमकी दिली होती. विशेष म्हणजे लाडकी बहीण योजनेला कोर्टात आव्हान देण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. यापूर्वी या योजनेचा पहिला हप्ता येण्याआधीच या योजनेविरोधात याचिका दाखल करण्यात आली होती. नवी मुंबईतील चार्टर्ड अकाउंटंट नावेद मुल्ला यांनी वकील ओवेस पेचकर यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात एक जनहित याचिका कोर्टात दाखल केली होती. त्यांचं म्हणणं काय होतं तर त्यांच्या म्हणण्यानुसार ही योजना सर्वसामान्य जनता जो कर भरते त्या करांच्या माध्यमातून लागू करण्यात आली आहे. त्यामुळं आपसुकच ही योजना म्हणजे सर्वसामान्य करदात्यांच्या पैशाचा अपव्यय करणारी आहे असा आरोप करत नावेद मुल्ला यांनी जनहित याचिका दाखल केली होती. मात्र त्यांची ही याचिका कोर्टानं फेटाळून लावत सरकारच्या धोरणात्मक निर्णयात कोर्टाला हस्तक्षेप करण्याचा अधिकार नसल्याचं म्हटलं होतं. कर भरतो म्हणून सुविधा द्या अशी मागणी करता येत नाही. विशेषतः तुम्हाला वाटलं म्हणून अशा पद्धतीनं सर्वसामान्यांच्या हिताचा मुद्दा करत सरकारच्या धोरणात्मक निर्णयाला आव्हान देता येत नाही असं कोर्टानं या प्रकरणी याचिकाकर्त्यांचे कान टोचताना स्पष्ट केलं होतं. त्यावेळी थेट काँग्रेसनं आपलं नाव येऊ न देता दुसऱ्याला समोर करत लाडकी बहीण योजनेविरोधात याचिका दाखल केल्याचं असं बोललं जात होतं. आता मात्र थेट काँग्रेसच्याच कार्यकर्त्यानं यात सहभाग असल्याचं स्पष्ट झालं आहे. या याचिकेत फक्त लाडकी बहीण योजनाच नाही तर मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत, अन्नपूर्णा योजना, शुभमंगल सामूहिक विवाह नोंदणीकृत योजना, मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण योजना, अहिल्यादेवी स्टार्टअप योजना यासह सर्व योजनांवर दरवर्षी सत्तर हजार कोटी खर्च होणार असल्याचा दावा याचिकेतून करण्यात आलेला आहे. त्यामुळं उच्च न्यायालयानं तात्काळ या योजनेवर स्टे आणावा अशी मागणी अशी मागणी अप्रत्यक्षरित्या थेट काँग्रेसनंच यातून केली आहे. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह निशुल्क लाभ देणाऱ्या योजनांच्या वैधतेवर उत्तर सादर करण्याचे राज्य सरकारला आदेश देण्यात आले आहे. येत्या तेवीस ऑक्टोबर पर्यंत उत्तर सादर करण्याचे मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं आदेश दिले आहे. म्हणूनच येत्या काळात या योजनांवर राज्य सरकार काय उत्तर देणार आणि त्यावर न्यायालयाचं काय उत्तर असणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु यावरून काँग्रेस पक्षांची लोक परंतु यावरून काँग्रेस पक्षाची लोक उपयोगी योजनांविषयीची भूमिका स्पष्ट होते. एकीकडे निवडणुकीच्या तोंडावर जनतेला आश्वासन द्यायची आणि दुसरीकडे महिलांना मिळणाऱ्या योजनेचा लाभ काढून घेण्याची भाषा करायची अशी काँग्रेसची दुटप्पी भूमिका असल्याचं महाराष्ट्रातील जनता आता बोलत आहे. कारण लोकसभेला जरी महाविकास आघाडीला जनतेनं कौल दिला असला तरी त्यानंतर महाराष्ट्रात महायुती सरकारकडून राबविण्यात आलेल्या योजना, प्रत्येक मतदारसंघात दिसून येणारा विकास यामुळं कुठंतरी पुन्हा एकदा जनता महायुतीबाबत सकारात्मक विचार करत असल्याचं चित्र बऱ्याच मतदारसंघात दिसून येत आहे. एकंदरीतच लोकसभेत झालेला फायदा महाविकास आघाडीला टिकवून ठेवायचा आहे, त्यासाठी महायुती विरोधात असलेला रोषही त्यांना कायम ठेवणं गरजेचं आहे. म्हणूनच राज्यातील या योजना बंद करायला काँग्रेस जंग पछाडत आहे आणि त्यांचं सरकार आल्यास या योजना कशा असतील यावर भाष्य करत आहे.
मात्र काँग्रेसचं हेच भाष्य त्यांना विधानसभेत नडणार का? दुसरे मुद्दे सोडून लाडकी बहीण योजनेला टार्गेट करणं महाविकास आघाडीसाठी धोकादायक ठरणार का, असा प्रश्न उपस्थित होतो. महायुतीचा प्रत्येक नेता या योजनेबाबत सकारात्मक आहे. ते ही योजना कुठल्याही परिस्थितीत बंद पडून देणार नाही. मात्र न्यायालयात या योजनेला उत्तर देणं बंधनकारक आहे. म्हणूनच राज्य सरकार या याचिकेला कसं उत्तर देणार, न्यायालयाला ते मान्य असणार का, याची अपडेट आपण वेळोवेळी घेत राहणारच आहोत. मात्र काँग्रेसच्या या विरोधी भूमिकेवर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.